ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत आणि एक मोठी बातमी येते. Amit Shah दुपारी 3:30 वाजता मुंबईमध्ये येत आहेत. अमित शहांच्या उपस्थितीत आज बैठकीची शक्यता आहे. सह्याद्री अतिथीगृहामध्ये 3:30 वाजता Amit Shah पोहोचतील आणि शहांच्या उपस्थितीत आज बैठक होण्याची शक्यता आहे. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि Ajit Pawar यांच्यासोबत ते चर्चा करतील आणि आज संध्याकाळच्या शपथविधीपूर्वी तिघांमध्ये चर्चेची शक्यता आहे. यावेळी Amit Shah हे देखील दुपारी 3:30 वाजेपर्यंत सह्याद्री अतिथीगृह इथे पोहोचतील अशी माहिती मिळते.
विचारलं मंत्री भरत शेठ म्हणायचं का? मी काही बोललो नाही.
असं आहे ना तुझं?
ऑफिसला पण फुल कॉन्फिडन्स आहे.
हो, ते बरोबर.
भरत शेटजी, आज महाराष्ट्राचे नवीन मुख्यमंत्री शपथ घेत आहेत, सोबत उपमुख्यमंत्री देखील शपथ घेत आहेत. कशा प्रकारे हा शपथविधी सोहळा असेल आणि त्यांच्यासोबत इतर मंत्री जे आहेत ते त्यांचा देखील शपथविधी होणार आहे का? तुम्हाला काय कल्पना देण्यात आली आहे का?
अजून तशी काय आम्हाला कल्पना देण्यात आलेली नाही कोणालाही, परंतु आज एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री असा शपथविधी होईल आणि बाकीचा कदाचित 11 तारखेकडं होईल असं आम्हालाही वाटतंय. कारण आज जो पंतप्रधान साहेबांनी जो वेळ दिलेला आहे तो थोडा कमी आहे असं म्हटलं जात आहे की त्या वेळेमध्ये एवढ्या लोकांचे सगळ्यांचं शपथविधी उरकणार नाही, म्हणून कदाचित आज तिघांचा होईल आणि बाकी मग 11 तारखेला होईल.
11 तारखेला जो शपथविधी होईल, मंत्रिमंडळाचा विस्तार होईल, त्या मंत्रिमंडळामध्ये किती मंत्री असणार? शिवसेनेच्या वाटेला किती मंत्रिपद येणार?
त्याची चर्चा स्वतः शिंदेसाहेब, फडणवीस साहेब हे करतायत आणि प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या पक्षाला जास्तीत जास्त मंत्रिपदं मिळावीत आणि त्या अनुषंगाने साहेबांची चर्चा चालू आहे आणि मला वाटतं ते योग्य प्रकारे होईल असं आम्हाला वाटतं.
काल रात्रीपर्यंत सस्पेन्स होता.
शिवसेनेला किती खाती मिळतील? शिवसेनेला काही मोठी वजनदार खाती हवी आहेत, त्यापैकी कुठले खातं त्यांना मिळेल?
वजनदार खाती सगळीच आहेत तसं पाहायला गेलं तर, आणि त्यामध्ये तो सर्वोच्च अधिकार सन्माननीय शिंदे साहेबांना आम्ही दिल्यामुळे शिंदे साहेब जे करतील ते पक्षाच्या हितासाठी करतायत आणि त्यासाठी मला वाटतं योग्य खाती घेतील आणि सगळं ते व्यवस्थित चालेल.
गृह खात्याचा विषय संपलाय का? गृह खात्याचे जे काही घोडं अडलं होतं ते पुढे निघालंय का?
शिवसेनेकडनं गृह खात्यांची मागणी केली जात होती, गृह खातं शिवसेनेला मिळतंय का?
बघा, प्रत्येक <clears throat> पक्ष आपापल्या परीने मागणी करत असतो, चर्चा करून त्यातून जे काय ते सोडवलं जाईल आणि त्याच्यामध्ये योग्य खाती प्रत्येकाला दिली जातील. त्यामध्ये जे शिंदे साहेबांनी मागितलेलं आहे त्यावरची विचारविनिमय चालू आहे, कदाचित आज दुपारपर्यंत ते सगळं संपेल.
सर, कालपर्यंत एक सस्पेन्स होता, त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली.
नक्कीच एक
आज ते उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतील का आणि नाराजी दूर झाली का?
एक तासाभरामध्ये हे सगळं क्लिअर होईल, कारण आम्ही पण रात्री उशिरापर्यंत होतो, चर्चा करत होतो. साहेबांनी सांगितलं काय आहे, काही गोष्टी जर पुढे चांगल्या करायच्या असल्या तर थोडा विचार पण करावा लागतो आणि आत्तापर्यंत साहेबांनी सगळं तो परी व्यवस्थित विचार केल्यामुळेच इथपर्यंत आम्ही सर्व लोक आलेलो आहोत. त्याच्यामुळे साहेब योग्य तो विचार करून आज एक तासाच्या नंतर कदाचित हे सगळे डिसिजन घेऊन सगळं तुम्हाला मोकळं करून
एकीकडे शपथविधी होते, दुसरीकडे संजय राऊत म्हणतायत
शिवसेनेच्या सर्व आमदारांचा, नेत्यांचा एक आग्रही भूमिका आहे की एकनाथ शिंदे यांनी मंत्रिमंडळात राहावं आणि त्यांनी उपमुख्यमंत्रीपद घ्यावं अशी.
हा बरोबर आहे. आमचे सगळ्याच आमदारांचं म्हणणं आहे की साहेबांनी सत्तेमध्ये राहूनच सगळ्याला सामोरं जावं, हे आमच्या सगळ्या आमदारांची मागणी आहे.
संजय राऊत म्हणतायत की एक दिवस भाजप शिवसेना संपवेल, म्हणजे शिंदेचा पक्ष संपवेल.
मी नेहमी सांगत आलेलो आहे की संजय राऊतनी बोलतच राहावं, कारण तो जेवढं आत्तापर्यंत बोललाय त्याच्या उलटच होत गेलेला आहे. त्याच्यामुळे आता कोण संपल आणि कोण राहील हे जनतेने दाखवून दिलेलं आहे की जे <clears throat> एकट्या शिंदे साहेबांनी एवढ्या 60 सीटपर्यंत आम्हाला नेऊन पोचवलं, हे संजय राऊत जे काही डोळे झाकलेत किंवा काय, हे तुम्ही पण त्याला विचारायला पाहिजे की मग हे संपलेली शिवसेना 60पर्यंत गेली का तुम्ही कितीपर्यंत आलात, हे तुम्ही पण त्यांना विचारा आणि दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ द्या.
सर, विरोधकांना पण आमंत्रण दिलंय का?
नाही गोगावले साहेब,
त्यांना काय सांगाल येणं ग्रँड शपथविधी आहे.
विरोधकांना सगळ्यांना निमंत्रण दिलं जातं, येणं न येणं हे प्रत्येकाच्या मनावरती आहे, परंतु आपलं कर्तव्य आहे की सगळ्यांना ते निमंत्रण दिलं जातं आणि त्याच्यामध्ये आले तर ठीक आहे, नाही आले तर ठीक आहे.
माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना देखील निमंत्रण दिलं गेलं आहे.
गोगावले साहेब, दरवेळेस तुम्हाला मंत्रिपदाची हुलकावणी का मिळते? मागच्या वेळेस पण तुमचं मंत्रिपदासाठी नाव चर्चेत होतं, यावेळेस
माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना देखील निमंत्रण दिलं.
सगळ्यांना निमंत्रण दिलेलं आहे आणि जे येतील ते तिथं हजर आपल्याला दिसतील ना सगळे, जे नाही येतील ते नाही येतील.
गोगावले साहेब, दरवेळेस तुम्हाला मंत्रिपदाची हुलकावणी दिलेली एकंदरीत पाहायला मिळते. मागच्या वेळेस पण तुम्ही तयार होतात कोट ठेवून, यावेळेस नेमकं काय होतंय?
आत्ता जो काय चर्चा चालू आहे त्या चर्चांती हा तिढा सुटेल आणि ह्या वेळेला आम्हाला संधी मिळेल असं आम्हाला वाटतंय, कारण साहेब जे काय चर्चा करतायत ते <clears throat> पक्षहितासाठी आमच्यासाठी ते करतायत, कारण आपले सवंगडी सोबती जर जास्तीत जास्त सत्तेमध्ये आले तर पक्षाची पण उन्नती होते, कारण पक्षवाढीसाठी पण प्रत्येकजण आपापल्या परीने प्रयत्न करत असतो आणि त्या अनुषंगाने साहेब विचार करतायत.
तुम्ही मंत्रिपदाची शपथ घेणार काय मग?
कुठेतरी नाराज
संधी आली तर घेणार, संधी दिली तर घेणार.
साहेब, पण अजितदादा तिकडून म्हणतायत की कोणी शपथ घेऊ नको घेऊ, पण मी शपथ घेणार आहे.
कुठेतरी नाराजी संपली का?
तो आता त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे, नाही तो त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे, कारण गेले अनेक वर्ष दादा सत्तेमध्ये असल्यामुळे त्यांना काही अनुभव आहेत आणि त्याच्यामुळे ते जे काय बोलतायत ते त्यांचा वैयक्तिक प्रश्न, त्याच्यावर आम्ही बारकाई नाही करणार.
तुमचं मागे पडतंय ना, तुमचं मागे पडतंय असं म्हणतोय. कुठेतरी नाराजगी संपली आहे शिवसेनेची असं बोलू शकतो, कारण शपथीचा दिवस जवळ आज काही तास होते.
नाराजगी संपली म्हणूनच काल जाऊन राज्यपालांना साहेबांनी स्वतः सांगितलं की आम्ही भारतीय जनता पार्टीच्या होणाऱ्या मुख्यमंत्र्यांना पाठिंबा देतोय, हे काल स्वतः साहेबांनी सांगितलं.